एकोणीसशे सत्तावन्न पासून, माझ्या वडिलापासून आजपर्यंत मी काँग्रेस पक्षामध्ये होतो. ह्या सहा महिन्यामध्ये मागच्या विधानसभेच्या वेळी जे लोकांनी मला एक लाख मतदान दिलं, ते सगळे लोक म्हणायचे आता काहीतरी तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. मी संपूर्ण महाराष्ट्रभर चौकशी केली आमच्या मित्राकडनं, कुणीकडे जायला पाहिजे. काही लोक मध्य प्रदेशातले लोक पण सांगितले आमच्या लोकाला, वो महाराष्ट्र का है देखो, वो शिंदे साहब उसके तरफ जाने को बोलो बोले ते. त्याला माहित नाही शिंदे साहेब कोण आहेत ते. आमचे काही लोक महाकालेश्वरला गेले होते उज्जैनला, त्यांनी तिथं विचारले, आमचं मित्रांचं काहीतरी चाललं, इकडे तिकडे जायचं, कुठं जायचं पाहिजे. त्यांनी म्हणले वो महाराष्ट्र में है देखो तुम्हारा वो शिंदे बोलकर है कोई तो एकनाथ शिंदे, उनके पास जाओ बोलो, वो आगे का बहुत बड़ा होने वाला है बोले. वो साक्षात महादेवांचा आशीर्वाद मिळालेली व्यक्ती आहे, म्हणजे एवढं तगडा नेता आहे आपला, दिलेले शब्द पाळणारा. म्हणून सगळ्यांनी सांगितलं आपल्याला आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबाकडे जायला पाहिजे, तोच माणूस आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि मधी मध्ये हात सोडणार नाही म्हणून सांगितलं.